विज्ञापन आहे माझी.
मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांचे केले स्मरण होय सकळ त्यांच्या अधिकरण देची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. कथानुसंधान हनुमंतरायाला विनंती करू लागलेले, प्रभू रामचंद्राच्या चरणावर लागलेले आहेत, माझी विज्ञापन आहे का, काय सांगू लागले?
स्वामी सएवढी कोण चिंता, दिव्यौषधी समर्था, मजसारिखा दूत असता क्षणार्धता आणीन.
हे प्रभू रामचंद्रा, माझ्यासारखा दूत असताना तुम्ही चिंता करण्याचं काही कारण नाही, ताबडतोब जाऊन मी दिव्य औषधी आणेल. अशा प्रकारे हनुमंतराय बोलू लागले.
ऐके नरवीर पंचानना, धणी विकळ करीशी म्हणा, तुझे निनामे दीन जना, अंगवन जाना धैर्याची.
हा अंगवान जाना धैर्याची. हे प्रभू रामचंद्रा, आमच्यामध्ये जे धैर्य येत आहे कशामुळे येतं? तुमच्या नामामुळे येत आहे. तुमच्या नामामुळे या ठिकाणी कळी काळाला सुद्धा भेदरा देणार आहे तुमचं नाम आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही साक्षात असताना तुमच्या चरणावर आम्ही माथा ठेवल्यामुळं निश्चितच आम्ही विजयी होऊ, औषधी आणू. अशा प्रकारे हनुमंतराय म्हणू लागले.
तुझे निनामे यश कीर्ती, तुझे निनामे धृती विरक्ती, तुझे निनामे अगाध शांती, प्राणी पावती रघुराया.
प्राणी पावती रघुराया. हे प्रभू रामचंद्रा, तुमच्या नामामुळं या प्राण्यांना, ह्या जीवांना या ठिकाणी शांती भेटणार आहे. तुमच्यामुळे धृती कीर्ती विरक्ती या ठिकाणी भेटणार आहे. या जगताच्या ठिकाणी प्रभू रामचंद्रा तुमच्यामुळे या ठिकाणी यश भेटणार आहे. हनुमंतराय बोलू लागले.
नामी नाही जन्म मरण, नामी नाही निज पतन, नामी सदा स्वानंद घन, पूर्ण नामचित घन रघुवीरा.
पूर्ण नाम चिदगण रघुवीरा. खरोखर जो कोणी मनुष्य नामाच्या चिंतनामध्ये या ठिकाणी राहून जाईल, नामामुळे या ठिकाणी काय होणार नाही, ह्या जन्म मरणाच्या आवर्तनामध्ये या ठिकाणी हा जीव सापडणार नाही. जन्म मरणाच्या आवर्तातून या ठिकाणी मुक्त कशामुळं? केवळ ह्या नामामुळं. एवढी नामाची या ठिकाणी शक्ती आहे. हनुमंतराय प्रभू रामचंद्रावी बोलू लागलेले.
अत्यंत जड मूढ पाषाण, नामे उद्धरिले संपूर्ण.